नमस्कार, आपण बघत आहात आवाज सत्याचा न्यूज. आपण आलेलो आहोत मोरथ या गावाला आणि इथे रोडची दशा आणि दिशा बघू शकता आपण. खूप काही रोड असा खराब झाला आणि बांधकाम अभियंता आणि इंजिनियर यांनी एक साईड 3-4 किलोमीटरचा रस्ता हा एक साईड भरला आणि आतापर्यंत किती वर्ष, किती दिवस झालं, 3-4 वर्षे झालं आणि या कामाला कोणतीही गती दिली नाही.
3-4 वर्ष.
यांचा स्पष्ट आरोप आहे की बुवा रोडचे पैसे यांनी बांधकाम अभियंता, उपअभियंता आणि जेई यांनी पैसे परस्पर खर्च केल्याचा यांचा आरोप आहे. ते आपल्याला सविस्तर सांगतीलच. आपल्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्ते आणि माजी उपसरपंच, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. साहेब, प्रथम सांगा तुमचं नाव.
अमोल आनंदराव वानखेडे, माजी सरपंच मोरथ. आज आमच्या गावाची इतकी दुर्दशा आहे की धारमोहा ते मोरथ रस्ता गत गत 4 वर्षापासून हे मंजूर झाला असून काही काय काम केलेलं नाही, थोडंफार काम केलेले आहे. आणि जेई आणि इंजिनियर साहेब यांनी काय घोळ केला काय माहीत नाही. ठेकेदाराचे पैसे ठेकेदाराला म्हणलं तर ठेकेदार बी काय ऐकत नाही आहे, कंप्लीट करा म्हणते. हे रस्ता आज एक ॲक्सिडेंट झालेला आहे, एकाचा पाय मोडलेला आहे. ॲक्सिडेंट झालेला व्यक्ती आमच्या समोर आहे.
बघू शकता इथे नागरिकांचं मोठं एक आंदोलन छेडलेलं आहे यांनी आणि यांना कोणताही न्याय मिळताना दिसत नाही. आपल्यासोबत आहे बघा, या रोडनं जाता वेळेस त्यांचा ॲक्सिडेंट झाला. भाऊ, कधी ॲक्सिडेंट झाला तुमचा?
आमचा ॲक्सिडेंट होऊन जवळपास 15 दिवस झालेले आहेत, तरी यांनी आक्षेप नाही घेतलेला आहे. आमची विनंती अशी आहे की तुम्ही बी आमचं काम करावे असं सर्वांना विनंती करतो. अशी दुर्दशा सगळ्याची व्हावा नाही, जशी माझी झाली आहे तशी सगळ्या सर्व लोकांची झाली नाही पाहिजे, अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
दुसरे कार्यकर्ते आहे आपल्यासोबत. साहेब, सांगा तुमचं नाव.
सर, आज या गरीब व्यक्तीचा पाय मोडला, उद्या याच्यापेक्षा आणखी गरीब असला त्यांना काय करायचं काय? याच्यासाठी आम्हाला तुमची सर्वांचं सहकार्य पाहिजे आणि या रोडाला लवकरात लवकर एक प्रकारची लवकरात लवकर गती यावी हे विनंती करतो.
बघू शकता
प्रकाश
आपल्यासोबत आहे दुसरे कार्यकर्ते. सर, भैया बोला,
बोला.
बोला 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 बोला.
तुम्हाला नाव.
हॅलो. हा रोड आवश्यक होणं आवश्यकच आहे, कारण काय रहदारी 3 ते 4 किलोमीटर आहे, समजले का? 2 वर्षापासून हे काम रखडलेलं आहे आणि जाणं येणं आमचं महागावसाठी म्हणजे हेच रोड आवश्यक आहे. तरी हे काम आवश्यक होणं आवश्यक आहे, त्याच्यात काही दिरंगाई करू नये ही आमची नम्रतेची विनंती.
दुसरे कार्य सांगा भाऊ, तुमचं नाव, काय दशा आहे तुमच्या रोडची?
रोडचा काय दररोज आमचा अपडाऊन आहे रोड ना.
रोड नाही केलेला आहे.
मोठा आहे, गड्डे न गाड्डे मरत आहे बरसात. आता तर काय नाही, बरसातीत लई तकलीफ आहे रस्त्यावर,
अभियंताचं म्हणणं आहे की बा 3 किलोमीटर 4 किलोमीटर आम्ही एक साईड भरलं, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जास्त तकलीफ आहे.
बघू शकता हा आपला कार्यकर्ता आलेला आहे आणि त्यांनी दशा आणि दिशा सांगितली. भाऊ, सांगा तुमचं नाव.
माझं नाव प्रकाश गणेश चकोर आहे. या मोरथ ते धारमोहा रस्त्याची अतिशय दुरस्ता म्हणजे रोडची जे हे आहे रस्त्याची इतकी अतिशय खराब रस्ता आहे तो. जा यायला या या रस्त्यानं कमीत कमी शेतीवाले जे काष्टकार आहेत त्यांना पण चालायला इतकी तकलीफ होते बरसातीमध्ये की खूप त्रास होते. आम्हाला अशी इच्छा आहे की हा रस्ता कमीत कमी चांगला बनवून द्यावा, एवढी माझी विनंती आहे.
सांगा दादा, तुमचं काय म्हणणं?
रस्ता ताबडतोब लवकरात लवकर व्हायला पाहिजे, कारण की पुढे एक पूल आहे छोटासा, ते तसे पूल ते पुलाच्या वरून पण पाणी जाते, ते पण पूलचं काम पण झाले पाहिजे या रस्त्यापुढे समोर.
थोडं डिवायडर वगैरे.
बघू शकता, सरपंच साहेबांनी असं एक मोठं एक आंदोलन छेडलेलं आहे आणि आपण त्यांची पुढची भूमिका काय असणार आहे ते थोडक्यात सांगा सर.
जर तुम्ही हे काम नाही केले तर आम्ही धारमोहा इथे आंदोलन करेल उपोषणाचं, आमरण उपोषण आम्ही धारमोहा इथे करणार आहे.
बघा, सरपंचाचं असं एक जाहीर आव्हान आहे बांधकाम अभियंताला की धारमोहा फाट्यावर असं एक मोठं आंदोलन छेडणार आहेत. आपल्यासोबत आहे, आपण आताच आलेले आहेत कास्तकार.
कष्ट कराय ये शराबाई.
बघा, हां, कशा आहे रोडची दशा तुमच्या?
रोडची दशा इतकी डेंजर आहे की जर आमच्या गावात कोणता जर पाहुणा येत असेल तर ते रोड पाहूनच तिकडून तिकडे चालला. आणि खास करून म्हणजे आता इथे युवक बरेच बिना लग्नाच्या ते रोडमुळे बी लग्न होईना झाली. आणि लोकप्रतिनिधीचं काम असं आहे, जेव्हा आमच्या मताची गरज आहे तेव्हा आम्हाला म्हणतात की हम साथ साथ है, आणि तेच आमचं म्हणजे निवडून आल्यानंतर मग म्हणतात आम्हाला की हम आपके है कोण, अशी आमची अवस्था आहे.
बरं, वानखेडे साहेब आले नव्हते का कधी या रोडनं?
नाही, कधीच नाही आली.
नाही आले. दुसरे आपले ऑटो चालक आहे
रमा बोल.
रमा धनवे.
मी रमेश माधव धनवे.
हां साहेब, सांगा तुमचं.
इतकी दुर्दशा आहे की खूप इतका कंटाळा येते चालवायचा गाडी या रस्त्यानं की बहुत कंटाळा येते. असं चालू वाटत नाही गाडी. आमची दशा इतकी आहे, खूप दशा आहे भयानक.
बघा, ऑटो चालक यांचे पूर्ण टायर झुंडलेले आहेत आणि त्यांची दशा आणि दिशा त्यांनी सांगितली. आवाज सत्याचा मुख्य संपादक ज्ञानेश्वर मेटकर.